बघा, एका हौदाची लांबी चार मीटर, रुंदी दीड मीटर तर उंची एक मीटर आहे. तो हौद काठोकाठ पाण्याने भरलेला असल्यास आठ लिटर मापाच्या बादलीने तो रिकामा करण्यास किती बादल्या पाणी काढावं लागेल, असा इष्टिका चित्ती या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? या हौदाचं घनफळ हा मुख्य प्रश्न. हौदाचं घनफळ काढण्यासाठी इष्टिका चित्तीचं घनफळ काढण्याचं सूत्र, जसं की लांबी गुणिला रुंदी आणि गुणिला उंची, हे सूत्र आहे इष्टिका चित्तीचं घनफळ काढण्याचं. हौदाची लांबी चार मीटर, रुंदी दीड मीटर, उंची एक मीटर, हे सर्व माप लेकरांनो मीटर मध्ये आहे. लक्ष द्या, हा गुणाकार करायचा, चार दीड सहा गुणिला एक, सहा एक सहा, आणि हे उत्तर प्राप्त होते घन मीटर मध्ये. लक्ष द्या, आता एक गोष्ट, एक घन मीटर, लक्ष द्या, एक घन मीटर म्हणजे किती सर? तर त्याचं उत्तर एक हजार लिटर. ह्या काही बारीक गोष्टी पक्क्या पाठच करून टाका. एक घन मीटर म्हणजे एक हजार लिटर, तर सहा घन मीटर म्हणजे किती हजार लिटर? सहा गुणिला एक हजार गुणाकार सहा हजार लिटर. या धारक क्षमतेचा तो हौद आहे. या हौदाला उपसायचं, कसं उपसायचं, त्याचं मानक काय, तर आठ लिटर मापाच्या बादलीने. म्हणून सहा हजार लिटर हे पाणी बाहेर काढायचं आठ लिटर मापाच्या बादलीनं. इथं एकक सारखं झालं आणि द्यायचं काय, तर हा फक्त भाग, हा भाग जातो लेकरांनो सातशे पन्नास न, सातशे बादल्या, सातशे पन्नास बादल्या. लक्ष द्या, प्रश्न विचारला की तो हौद रिकामा करण्यास किती बादल्या पाणी काढावं लागल, सातशे पन्नास बादल्या हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट, तसेच इष्टिका चित्ती ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.